हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत आहात ना? मजेत असायलाच हवेत. तर चला बघूया मुलं काय करतात आहे बाहेर. त्यांचं तुम्ही फक्त आवाज ऐका, कशी करतात आहे मस्ती मजा. गेलेले लहानपण कधीच वापस येत नाही, म्हणून तुकाराम महाराजचं एक अभंग आहे, लहानपण बालपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार. मोठेपणी मर्यादा असतात, पण लहानपणाला कशाच्याच मर्यादा नसतात. हेच त्या अभंगातून सिद्ध झालेलं आहे.
नाही.
जे डबे वगैरे इथे लावायचे, भांडे लावायचे, सामान लावायचं आहे. मेसी झाले थोडंसं, पण वर सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. पूर्ण अख्खं रॅक डीप क्लिनिंग केलेलं आहे. इथे मिक्सर वगैरे आहे, सर्व ते लागायच्याच वस्तू आहेत खाली त्या बॉक्समध्ये. हे पहा, देव सगळे एकत्र करून ठेवलेले आहेत. देवांना सगळं एकत्र करून ठेवले. पूजा पाठ नाही, काही नाही, काय नाही. आता असंच आहे 10-12 दिवस. उद्या फक्त देव व्यवस्थित मांडून घेते, पण दिवा वगैरे काय लावत नाही. सगळं काढून ठेवले. इथे पूर्ण आतमध्ये डीप क्लिनिंग केलेली आहे. इथे पण पूर्ण डीप क्लिनिंग केलेली आहे, स्वच्छ करून घेतलेलं आहे. इथे खाली पण पूर्ण क्लिनिंग करून घेतलेली आहे. तिथे एक पूर्ण क्लिनिंग करून घेतलेली आहे खाली. सगळं किचन अख्खं डीप क्लीन केलेलं आहे, कारण की कॉकरोच जाणवले मला भरपूर इथे. आता फक्त फ्रीज राहिलेलं आहे, फ्रीजची क्लिनिंग करायची. फ्रीजची क्लिनिंग उद्या करायची आहे, कारण की उद्या स्वयंपाक वगैरे काही करायचं नाही, त्याच्यामुळे फ्रीजची क्लिनिंग राहिली आहे. फ्रीजची क्लिनिंग उद्याच करणार आहे. शनिवार आहे प्लस अमावस्या आहे, म्हणून इथं थोडंसं क्लिनिंग करायचं ठरवलं होतं. म्हणजे थोडंसं वरचे जाळे जळमटं काढायचं ठरवलं होतं. जाळं जळमटं शनिवारची काढायचे असतात, म्हणून थोडंसं वरची वर म्हणलं थोडंसं हात फिरवून घ्यावा नाही का, जाळे जळमटं सगळे काढून घ्यावा. काल तर तसंच मी साफ क्लिनिंग केलेलं आहे घर सर्व डिटेल डीपमध्ये, पण म्हणलं जी जाळी जळमटं लटकतात ती थोडीशी काढून टाकावी, शनिवारची काढायची असतात.
स्वामी सेवेत सांगतात की शनिवारची जाळी जळमटं काढायची असतात म्हणून घरातली आपल्या मनावरची पण का जाळी जळमटं काढून टाकायची आणि नव्याने सुरुवात करायचा, कारण की नवीन वर्ष सुरू होते उद्यापासून. चैत्र गुढीपाडवा येतोय ना आपलं, चैत्र महिन्यापासून नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष चालू होतं. मग मनावरची जाळी जळमटं काढून टाकून नव्याने सुरुवात करायची. त्याच्यासाठी घर स्वच्छ क्लीन करतात लोक. नवीन वर्षाची सुरुवात आपली व्यवस्थित चांगली स्वच्छ पॉझिटिव्हली व्हायला पाहिजे म्हणून. हे देवाचं हार फूल वगैरे आहे त्याच्यात सगळं, म्हणजे देवाचं पाण्यात सोडायचं सामान आहे सर्व. हे वर ठेवून द्यायचं आहे सज्जावर. हे मिक्सर आहे. हे इथं पण देवाचं सामान आहे सर्व, रांगोळी वगैरे सगळं आहे. हे सर्व क्लीन करून घेतले, भांडे वगैरे व्यवस्थित लावून घेतलेत. फक्त देवाराचा देवारा आणि खाली बाकी आहे सामान, हातोडी वगैरे शिल्लक शिल्लक सामान आहेत. इथलं काढलेलं आहे गबाळ सगळं, पाहू शकता सगळं पिठं वगैरे सर्व डब्यात वगैरे घालून घेतलेलं आहे सर्व. खुर्च्या बाहेर आहेत, बाहेर ठेवलेत. दोन खुर्च्या आहेत, घासून पुसून घेतलेल्या आहेत धुवून, आज सर्व स्वच्छ करून घेतलेलं आहे. स्वामी बसलाय घेऊन खुर्चीवर खेळत. जमल तसं करते ताईंनो, कारण की दोन लहान मुलं बघून मला करावं लागतं सर्व. दोन लहान मुलं बघून, घरची का सर्व कामं बघून. हा ड्राम आपल्याला आतमध्ये बाथरूममध्ये शिफ्ट करायचा आहे, म्हणजे मोकळी जागा स्पेस भेटेल इथे आपल्याला भरपूर, म्हणजे मोकळं मोकळं होईल किचन आपलं. आता मोकळंच झालेलं आहे थोडंफार.